आणि त्याच्यामध्ये नगरपालिकेला आपले उमेदवार कसा दिला पाहिजे यावर आज आपली सर्वांची चर्चा आहे. प्रथमतः मी सांगू इच्छिते, आपण सर्वजण स्व स्व खर्चाने स्वतःच्या मनाने इथे जमलेलो आहोत. आपल्याला कुठल्याही भीतीपोटी किंवा आपण आलं पाहिजे किंवा आपला फोटो तिथपर्यंत जाईल का आले नाही असं म्हणून आलेलं नाही, स्वयंस्फूर्तीने आपण सर्वजण आलेलो आहोत. शिर्डीमध्ये राहत्यामध्ये जी एक अधिकारशाही आहे, हम करे सो कायदा, आणि बुद्धी फक्त आमच्याच कुटुंबाकडे आहे, गल्ली ते दिल्लीचं राजकारण फक्त आमचंच कुटुंब करू शकतं, अशा पद्धतीची जी परिस्थिती निर्माण झालेली आहे तिच्यात जर बदल करायचा असेल तर सामान्य कार्यकर्त्याने सगळ्या गोष्टींचा लेखाजोखा पाहिला पाहिजे. आज स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये म्हणजे नगरपालिकेमध्ये सर्व सार्वजनिक ठिकाणी, मग तुमचं शिर्डीतील देवस्थान असेल, हॉस्पिटल असेल, तुमचे या परिसरातील रस्ते असतील, शेतकऱ्यांची स्थिती असेल, या सगळ्यांचं बारीक निरीक्षण करून कुठंतरी ही एका अधिकारशाही थांबवली पाहिजे. हा मीपणाला तुम्ही थांबवलं पाहिजे, त्याच्यासाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. प्रथमतः मला ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटतं, महाराष्ट्रामध्ये आज शेतकऱ्याची स्थिती अतिशय वाईट आहे. शेतकरी इतका ग्रासलेला आहे, अजून शेतामध्ये पाणी साचलेलं आहे, पुढचे गहू वगैरे पिकं होणार नाही, अशी परिस्थिती असतानाही जे राज्यकर्ते मंत्री आहेत ती इतर ठिकाणी इतका पैशाचा वापर केला जातो आणि शेतकऱ्याकडे दुर्लक्ष केलं जातं. कृषीप्रधान देशाची स्थिती आहे, सगळ्याच गोष्टी खूप बोलण्याजोग्या आहेत. तर हे कुठंतरी केव्हा थांबल, तर सर्वसामान्य मतदार हा निवडणूक आपल्या हातात घेईल. कोणत्याही व्यक्तीची व्यक्तिपूजा करण्यापेक्षा आणि डीपी ठेवण्यापेक्षा जे समाजात काय चाललं याचं तुम्ही बारीक निरीक्षण करा. तरुण कार्यकर्त्यांनाही माझे म्हणणे, मोठमोठ्या कार्यक्रमात याच्यात तुम्ही जो उदो उदो करता त्याच्यापेक्षा आपल्या आईवडिलांनी आपल्याला लहानसं मोठं केलं, नावारूपाला आणलं, त्यांचे पाय धरा. कुणाचे पाय धरून कुणी मोठं होत नसतं, हे ध्यानात घेऊन आज आपण शिर्डीमध्ये राहत्यामध्ये जी हुकुमशाही, हा दहशतवाद, आम्हालाच सगळं कळतं आणि आम्हीच सगळं करणार, हे थांबवलं पाहिजे. त्याच्यासाठी आपण सर्वांनी एकजूट होऊन नगरपालिकेमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून द्या. बदल हा खूप आवश्यक असतो. आता आपण शिर्डी विधानसभेच्या वेळेसही तुम्हाला मी सांगितलं, 100% नाही 1001% मतदान चोरी झालेली आहे. आणि मी प्रत्यक्ष पकडलेले लोक, कॉलेजचे विद्यार्थी, त्या बसेस, का नाही त्याची चौकशी निवडणूक आयोगाने केली? का नाही लोणीला येऊन कुठले मतदार हे केलं? काही होत नाही. म्हणजे झोपलेल्याला जाग करता येतं, पण झोपेचं सोंग घेतलेल्याला जाग करता येत नाही, अशा पद्धतीची स्थिती आहे. आपण गणेश कारखान्याच्या माध्यमातून दाखवून दिलं की मतदार हा राजा आहे आणि आपण हे सर्व काही करू शकतो. त्याचं खरंच खूप चांगलं उदाहरण म्हणजे गणेश सहकारी साखर कारखाना. तशाच पद्धतीने नगरपालिकेला शिर्डी आणि राहत्याला तुम्ही महाविकास आघाडीला यश मिळवून देतात अशी मी सर्वांना विनंती करते व आपण आपल्या पद्धतीने कामाला लागाल. जनसंपर्क हा खूप महत्वाचा असतो. सगळ्यात महत्वाचा म्हणजे तळागाळातील लोकांना भेटून वास्तविकता समजून सांगणे, काय परिस्थिती आहे आज नगर मनमाडची, काय स्थिती आहे, काय म्हणजे आता मध्यंतरी निर्मळ पिंपरीला जो उत्सव झाला, किती गोष्टी अशा आहेत का अंधश्रद्धेला खतपाणी घालण्याचं काम आहे. म्हणजे अशा या सगळ्या गोष्टी जर थांबवायच्या असतील तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराला तुम्ही निवडून द्या अशी मी विनंती करते. माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.